अर्ज भरण्याची मुदत संपलेली आहे. सर्व पक्षांनी एबी फॉर्म जोडून अर्ज हे भरलेले आहेत. पक्षाच्या उमेदवारी अर्जासोबत अनेक अपक्ष उमेदवार आहेत. मंचर नगरपंचायतीमध्ये आता नगराध्यक्ष पदासाठीही अपक्ष उमेदवार म्हणून अनेक अर्ज आता आलेले आहेत. माघारीची तारीख आता दोन दिवसात नंतर आहे. मात्र आता जे कोणी उमेदवार आहेत, आपण ते कोण आहेत त्यांच्या गाठीभेटी घेणार आहोत. त्याचबरोबर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आता त्यांनी अर्ज भरलेला आहे, मात्र नक्कीच अंदाजे सतरा हजार मतदार असलेल्या मंचरसारख्या एवढ्या मोठ्या शहराचा गावगाडा चालवत असताना नक्की त्या क्षमतेची ते आहेत का, त्यांच्या दृष्टीने येणारं मंचर विकासाचं धोरण कसं असणार आहे, आपण ते जाणून घेणार घेणार आहोत. मी मंचरकर बोलतोय या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत प्राचीताई थोरात, ज्या नमस्कार ताई, ज्या मंचर नगरपंचायतीमध्ये अपक्ष म्हणून त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरणं भरला आहे.
नमस्कार.
येणाऱ्या काळामध्ये मंचर नगरपंचायतीची लढत ही चुरशीची होणार आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय कशा पद्धतीने त्यांना मंचरकर आता जे काय प्रचार चालला त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद येतोय. ताई नमस्कार.
नमस्कार.
म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे आता, मात्र अर्ज भरल्यानंतर कुठंतरी तुमचे जे सासरे आहेत संजय थोरात, हे एक भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ते आहेत, सक्रिय कार्यकर्ते, मात्र कुठंतरी त्यांना डावलल्यासारखं वाटतंय का?
हं.
आणि हे करत असताना आज युती झालेली आहे, राष्ट्रवादी आणि अजित पवार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झालेली आहे. तुम्ही प्रमुख दावेदार आहे, भावना आहे का मनामध्ये कुठं तुमच्या?
हो, नक्कीच. अ, कारण की गेले सात आठ वर्ष तुम्ही सगळेजण पाहतात की माझे सासरे संजय थोरात हे अ, निस्वार्थपणे लोकांची सेवा करत आहेत. अ, आपल्या बी जे पी ह्या ह्याच्या माध्यमातून करत आहेत. त्यांचं एक ऑफिस आहे. अ, त्यांनी त्यांच्या स्वतः खर्चाने तो स्टाफ ठेवलेला आहे आणि त्या माध्यमातून ते सर्वांपर्यंत पोहोचत आहेत. सर्वांचे प्रॉब्लेमवर सोल्युशन काढत आहेत. तर अ, यावेळीस अ, थोडंसं आम्हालाही खंत वाटतंय की त्यांनी अ, आम्हाला डावलल्याचं हे केलेलं आहे. पण हरकत नाही, आम्ही आता कोणाच्या दबावाखाली न राहता आम्ही आमचा स्वतः अपक्ष ह्या माध्यमातून लोकांना अ, पर्यंत पोचणार आहोत.
नक्कीच त्या माध्यमातून तुम्ही आता लोकांना लोकांच्या सामोरे जाणार आहात. पण मात्र हे सगळं असताना अपक्ष म्हणून तुम्ही आता समोर जात आहात. सतरा हजार मतदारसंख्या असलेल्या अंदाजे एवढं मोठं शहर आहे, मात्र या शहरामध्ये गावगाडा चालवत असताना तुम्ही काय करता? मंचरकरांना जाणून घ्यायचं की एवढं मोठं शहर ज्यावेळेस चालवायचे असेल नक्की ते तुम्ही तेवढ्या क्षमतेचे आहात का, कॅपेबल आहात का, तुम्ही काय करता हे मंचरकरांना जाणून घ्यायचं आहे.
ओके. मी अ, एक व्यावसायिक अ, महिला आहे. मी आकाशगिरी रियांश फूड्स हे फर्म चालवत आहे.
अ, माझ्याकडे जे व्यावसायिक कौशल्य आहे, गेले चार वर्ष मी हा व्यवसाय करते. अ, जे कौशल्य आहे, स्ट्रॅटेजीज आहेत माझ्या बिझनेसच्या, काही सत्तर ते ऐंशी महिलांना मी जो अ, पद्धतीने ट्रेनिंग देत आहे, जे त्यांचं एम्प्लॉयमेंटची करत आहे, त्याच गोष्टी मी आपल्या मंचर विकासासाठी करणार आहे.
माझं नाव श्यामल संतोष मुले. मी रियांश फूडमध्ये काम करते. प्राची मॅडम आमच्या मॅडम आहेत, त्या खूप छान हे करतात. आमची सकाळची सातची शिफ्ट असते. ते आल्यावर आधी बघतात लेडीज कोण कोण आले, कसं काम चाललंय आणि आमच्याबरोबर सगळं व्यवस्थित हे करून घेतात. आणि पगार वगैरे पण, सॅलरी वगैरे पण आमची चांगली आहे. आणि आमच्या तीन शिफ्टमध्ये काम चालतं, पण त्या तिन्ही चारही शिफ्टमध्ये व्यवस्थित लक्ष देतात आणि सगळ्या लेडीज आम्ही इथे काम करतो, पण त्या आम्हाला सगळ्यांना मॅनेज करतात.
स्वभाव कसा आहे?
स्वभाव खूप छान आहे त्यांचा. आले सकाळी आल्यापासून त्या, आम्ही सकाळी सातला जर आले की दुसऱ्या शिफ्टच्या लेडीज येईपर्यंत थांबतात. त्या जेव्हा जातात तेव्हा थर्ड शिफ्टच्या लेडीज जेव्हा येतात, तेव्हा त्यांची जबाबदारी असते की आम्हाला सोडायची. मग आम्ही गेल्याच्या नंतर थर्ड शिफ्टच्या लेडीज येतात. थर्ड शिफ्टच्या लेडीज जायच्या टायमाला त्या नाईटच्या लेडीज पण आले की चेक करतात आणि मग त्या सगळ्या लेडीजला व्यवस्थित मॅनेजमेंट करून मग हे करतात.
माझं नाव जयश्री विजय थोरात. आता मी दीड वर्ष झाले इथे काम करते, तर मला एकदाही मॅडम किंवा सर किंवा असं सुपरवायझर कोणी असं रागवलं नाही उशीर झाला म्हणून. मला बऱ्याच वेळा उशीर होतो, पण असं कोणी असं रागवलं नाही मला. हं. मला घरी जरा एकटीलाच काम करावं लागतं ना, मग ते करता करता मला उशीर होतो. मग स- संध्याकाळी अं, थांबते मी. मग घरचे पण काय नाही बोलत मला. मला मग जमतं इथं काम करायला.
ताई तुमच्या कुटुंबाची विचारपूस करतात काय?
हो, प्राची मॅडम करतात ना, मोठ्या मॅडम पण करतात.
मेरा नाम नंदिनी जाधव है. मैं प्राची मैडम का कंपनी में काम करती हूँ. अ, प्राची मैडम सब सबको मदद करती है. कुछ समझ में नहीं आएगा तो सम, समझा के काम करने को अच्छा ही करती है. इन गए तो भी प्राची मैडम आगे आके उसको संभाल के काम आलू से करने का है करके ऐसा बोलता है. अच्छा रहती है सबसे, हमारा घर के दीदी का जैसा सबको संभाल के काम करती है.
व्यवसाय तुम्ही सांभाळता, अ, तुमचे कर्मचारी आहे, ही ठीक तिथपर्यंत ठीक आहे.
हं.
मात्र गावगाडा सांभाळत असताना आज शहर मोठं आहे, तर अंदाजे सतरा हजार मतदान आहे.
हं.
ती क्षमता तुमच्यात आहे का एवढं मोठं गाव सांभाळण्याची नक्की?
अ, हो, नक्कीच आहे. गेले एक अ, चार पाच वर्ष ज्या पद्धतीने मी जो व्यवसाय सांभाळत आहे आणि ज्या पद्धतीने मी पुढे नेला आहे, अ, घराचं मॅनेजमेंट असेल, अ, व्यवसाय सांभाळता सांभाळता ज्या गोष्टी मी करते, आता प्रचारात जो माझा वेळ जातो, मी जे काही शिकते त्याच्यावरून मला अ, शंभर टक्के खात्री आहे की मी मंचरचा विकास अ, करू शकते.
अ, हे झालं ताई, पण ह्या सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का तुम्ही उमेदवार म्हणून समोर जात आहात, अ, कशा पद्धतीने तुमच्या स्वप्नातलं मंचर असणार आहे, अ, काय विजन असणार आहे ते एकदा मंचरकरला सांगा.
सर्वप्रथम म्हणजे मी अ, राजकारणात येण्यामागचं प्रमुख कारण असणार की मंचरचा मला विकास करायचा आहे.
हां
त्यामागे माझा कुठला स्वार्थ नसणार आहे.
हां हां
आमचा व्यवसाय हा स्थिर आहे.
हां हां
अ, फक्त एवढंच असणार आहे की विकास करायचा आहे.
हं,
आणि ज्या प्रकारे गेले सात आठ वर्ष माझे सासरे संजय भाऊ थोरात यांनी ज्या प्रकारे समाजकारण ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवल्या आहेत, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अ, माझंही कार्य तसंच राहणार आहे आणि विकास होणार आहे.
हं, हं, हं. अ, शेवटचा प्रश्न असा आहे की मंचरकरांनी तुम्हालाच का मतदान करावं, काय सांगाल?
अ, प्रथम म्हणजे मी एक नवीन उमेदवार आहे आणि न जसं तुम्ही गेले इत- अनेक वर्ष प्रत्येक अ, उमेदवाराला संधी जशी दिली आहे तशी मलाही अ, संधी द्यावी ही विनंती आहे. अ, येत्या दोन डिसेंबरला जे मतदान होणार आहे नगराध्यक्ष पदासाठी, तेव्हा प्राची आकाश थोरात अ, ना मतदान करा. तुमचं मत वाया जाणार नाही ही माझी जबाबदारी राहील आणि तुमचं मत हे विकासाकडे नेण्याचं कार्य माझं राहील.
अ, नक्कीच अ, ह्या आपल्यासोबत होत्या प्राचीताई थोरात. ह्या मंचर नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून आता समोर आले आहेत. नक्कीच अ, मंचरकर अ, त्यांना नगराध्यक्ष करायचं की नाही हे अ, ठरवणार आहेत. अ, त्यांचं भविष्य आता मंचरकरांच्या हातात आहे. अमोल जाधव, Pune super.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.